सुटला 51 सुटला या मैदानातला आणि 51 मध्ये लढा चालू आहे. काय चालले काय कळणार झाले. इकडं सुंदर अशी गाडी बोलते कापिलकरांच्या बाजूची गाडी.
गट क्रमांक 51चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून दाजू गाडी कुमारी सोनाली संदीप म्हात्रे पनवेल, देवीचा वाडा प्रशांत रावत चिंचणी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.